Rahaupdatenews.
जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्याचे पाप, माजी नगरसेवक धडकले नगरपालिकेत. भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यांची पालिकेवर धडक, अधिकारी वर्गाला धरले धारेवर. शहरात अनेक प्रभागात भुयारी गटारीचे काम काही वर्षांपासून सुरू आहे, परंतु गेल्या वर्षापासून त्यात कुठलीही प्रगती दिसत नाही. काम थंड बस्त्यात पडले आहे, त्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणीला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात भाजपाच्या नगरसेवकांनी चाळीसगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली असता ते शहरातील अडीअडचणींबाबत अतिशय अनभिज्ञ आढळून आलेत. प्रशासक काळात नगरपालिकेची अतिशय दुरावस्था झालेली आहे. करोडो रुपयांचे काम सुरू असताना नगरपालिकेला नियमित बांधकाम अभियंता नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. शहरात विकास कामं होत असली तरी त्यात कोणत्याही प्रकारचे नियोजन आढळून येत नाही. याला नगरपालिका प्रशासन जबाबदार आहे, असा आरोप सर्वच माजी नगरसेवकांनी केला. बऱ्याच वार्डात काँक्रिटीकरण रस्ते यांचे काम सुरू आहे, परंतु नियोजनाअभावी जनतेच्या घरामध्ये पावसाचे पाणी जाण्याचे प्रकार घडत आहेत. या सर्व बाबींचा आपण विचार करून नियोजनबद्धरित्या आपल्या प्रशासनावर कंट्रोल करून कर्मचाऱ्यांना समज द्यावी व शहरातील नागरिकांचा त्रास कसा कमी होईल व दुसऱ्या फेजमधील काम शहराच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर होणं गरजेचं होतं. ते न झाल्यामुळे काही भागामधील रस्ते पुन्हा खोदण्यात येतील व जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्याचे पाप नगरपालिका प्रशासनाकडून होईल, याकडे लक्ष द्यावे, अशा सूचना सर्व नगरसेवक व पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी साहेबांना केल्या. यावेळी मुख्याधिकारी जोशी साहेबांनी भुयारी गटारीचे पहिला फेज काम लवकरात लवकर संपवून दुसऱ्या फेजचे नियोजन करण्याची तयारी पूर्तता करू असे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी, सुरेश स्वार, शेखर बजाज, घुंडरेश्वर पाटील, सोमसिंग राजपूत, प्रवीण पवार, चंद्रकांत तायडे, बाप्पू अहिरे, विजया पवार, चिराग शेख, बबन पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नगरसेवक असलेल्यावर अशी वेळ येत असेल तर सामान्य जनतेचे काय, असा सवाल आता नागरिकांनी सोशल मीडियावर मांडला आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.